स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मागितलं, पाणी दिलं. पाणी दिल्याच्या नंतर बिस्किट मागितलं. बिस आतमध्ये एक जण होता आणि डांबरीला एक जण होता, दोघं जण होते.
किती जण होते ते?
तो गाडीवर बसलेला होता आणि तो पाणी प्यायला आणि नंतर म्हणला मला टॅबलावरचं उजून दुसरं बिस्किट दे. बिस्किट द्यायला गेले, त्यांनी माझं तोंड दाबलं. म्हणलं तुला चाकू सुऱ्याने बुकसून काढीन, आवाज नको करू. मग मी त्याच्या हाताला चावले, त्यांनी माझा डाग तोडून तो पळाला. मी मोरच्या हाटेलापर्यंत पळत गेले, पण कुणी गाडी नव्हती, माणूसही नव्हतं बाहेर. महिन्यामध्ये तो तीन वेळा झाली. चाकू सुरे दाखवू त्या मा गळ्यातला डाग पण तोडून नेला दिवसा तीन वाजता. मानावऱ्याला पेरले झाला मा पोर एकटं मी. हा व्यवसाय फक्त हॉटेलाच्या जीवावर आहे. हा आम्ही काय खायचं मग? होत्यात महिन्यात ती तिसरी वेळ झाली. आम्ही तीनच माणसं. हा नवऱ्याला पेरले झालेला पोर आणि मी काय खायचं आम्ही? हं? आम्हाला पोलिसांनी एवढी तक्रार झाली तरी आम्हाला न्याय द्यावा ना.